माननीय उपमुख्यमंत्री दादा पवार आमचे सहकारी आणि राज्याचे आय टी मिनिस्टर आणि एशियन क्रिकेट कौन्सिलचे बोर्ड मेंबर आशिष शेलारजी आमचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटेजी स्टार्स ऑफ द डे ज्यांना आपण म्हणू अशा स्मृती मानदना जिमेमा रॉड्रिक्स राधा यादव अमोल मुजुमदार आणि सोबतच अविष्कार साळवी अनिरुद्ध देशपांडे ममता शिरसुल्ला पूर्वा काटे मारुफ फजानदार या ठिकाणी उपस्थित आमचे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अजिंक्य नाईक डायना मॅम या ठिकाणी उपस्थित आहेत अपर्णा गंभीरराव मिहीर उपाध्याय आमचे संजय खंदारे शीतल तेली सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवर खरोखर आज आम्हालाही अतिशय आमच्याकरता आनंदाचा दिवस आहे की महिला क्रिकेटमध्ये आपल्या टीमने वर्ल्ड कप जिंकला आणि सातत्याने मी बघत होतो की दोन तीन देशांकडेच हा वर्ल्ड कप जायचा पहिल्यांदा एक नवीन देश हा वर्ल्ड कपचा विजेता झालेला आहे अँड आय मस्ट से दॅट यू हॅव मेड अस प्राऊड पूर्ण भारताची नजर अंतिम मॅचकडे लागलेली होती खरं म्हणजे जेमीचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे की के सेमीफायनलमध्ये ज्या प्रकारे तिने ती मॅच साल्वेज करत एक प्रकारे जी काही तिची एक सेंचुरी होती तिची इनिंग होती मला असं वाटतं की त्यामुळे फायनल आपल्याला पाहायला मिळाली आणि अर्थातच फायनलमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचा परफॉर्मन्स आपण सगळ्यांनी दिला खरं म्हणजे तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळी साऊथ आफ्रिकन ओपनर शंभरच्या जवळपास पोचत होती त्यावेळेस अर्धा तास मी निराश होऊन बंद केला होता टीम आता <laughs> बहुतेक हे काही जमत नाही आहे पण नंतर लावल्यानंतर चित्र बदललेलं होतं आणि त्यानंतर आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं हे टुर्नामेंट जिंकलो आणि सुरुवातीच्या काही लॉसेसनंतर प्रकारे रिकव्हरी या इंडियन टीमनी केली आणि तुम्ही सगळ्यांनी पेक्षा एक चांगला परफॉर्मन्स म्हणजे इच वन ऑफ यू हॅव परफॉर्म वेल कुठल्या ना कुठली मॅचमध्ये एक महत्त्वाची भूमिका ही प्रत्येकाची होती आणि या टीममध्ये म्हणजे मी प्रशिक्षकांचं विशेष अभिनंदन करेन की या टीममध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही दिसलं तर जी काही एक yeah. टीम स्पिरिट जे होतं द टीम वॉज लाईक अ फॅमिली जी एक बॉन्डिंग या टीममध्ये पाहायला मिळत होतं मला असं वाटतं की कुठल्याही टीम इव्हेंटमध्ये ज्यावेळेस खेळाडू हे एकमेकाला अकोमोडेट करतात आणि एकमेकाला सपोर्ट करतात तीच टीम नेहमी जिंकू शकते आणि ते या टीममध्ये आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं मला असं वाटतं पाहायला मिळत होतं आणि म्हणूनच चा इतक्या चांगल्या पद्धतीनं आपण हा खेळ जिंकलो अजून एक गमतीचा भाग या ठिकाणी सांगतो पहिले तर मी आ, या सगळ्या विजयाकरता जसं तुमचं अभिनंदन करतो तसं या ठिकाणी आमचे जय शहा जे आहेत की ज्यांनी खरोखर महिला क्रिकेटला एक आ, चांगला वेगळा दर्जा मिळवून दिला त्यांचे मी या निमित्तानं खरोखर अभिनंदन करू इच्छितो बी सी तीशी तीशी सी आय आय सगळ्यांनी एक अतिशय चांगली भूमिका याच्यामध्ये निभावलेली आहे पण त्यातला गमतीचा भाग असा आहे की रात्री दहा नंतरही मॅच चालणार होती आणि आपल्याकडे सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमुळे रात्री दहा नंतर माईक वगैरे काही परमिट करता येत नाही आणि एवढी फायनल आहे तर त्याला स्पेशल एक परमिशन द्यावी लागते ती परमिशन द्यायची होती तर आशिषचं माझं ज्याच्या आमची चर्चा झाली तर मग आम्ही गमतीने असं म्हटलं की आपण दिलंच पाहिजे कारण आपण मॅच जिंकणार आहोत आणि त्यानंतर सेलिब्रेशन तर आपल्याला करायचं आहे पण मी आशिषला म्हटलं जर काही गडबड झाली तर दहा नंतर मी परमिशन विड्रॉ करून टाकेन आणि कुठलाही स्पीकर तिथे वाजणार नाही शेखर जी त्याचं पूर्ण हे करत होते खरं म्हणजे त्यांनीच ते सगळं पूर्ण त्यातलं मार्ग काढत खूप अडचणी होत्या कारण आपले दिवस संपले होते पण अतिशय चांगली कल्पना लढून शिखर परदेशींनी दहा वाजेनंतरची परमिशन त्या ठिकाणी आणली आणि मला असं वाटतं की इट वॉज वर्थ इट म्हणजे त्यानंतरचं से जे सेलिब्रेशन आम्हाला पाहायला मिळालं ते खरोखर अतिशय उत्तम होतं खरं तर या आमच्या तिन्ही खेळाडू जे आहेत त्यांचं म्हणजे स्मृती तर आता या दोघींच्या मनाने बेटर आहे म्हणजे <laughs> स्मृतीचा डेब्यू हा दोन हजार तेराचा आहे आणि मला असं वाटतं आता ती शीज म्हणजे वन ऑफ द आयकॉनिक प्लेयर्स ऑफ इंडिया ज्या प्रकारे तिने वेगवेगळे रेकॉर्ड्स तयार केलेले आहेत आणि कमीत कमी बॉलमध्ये हाफ सेंचुरी करणं टी ट्वेंटीचा रेकॉर्ड असेल रन्स आता मला वाटतं लवकर दहा हजारापर्यंत स्मृती पोचेल नऊ हजाराच्या पुढे चालली गेली आहे त्याच्यामुळे ती लवकरच तिथपर्यंत जाईल आणि फारच चांगल्या पद्धतीनं तिने जे काही स्वतःला डेव्हलप केलेलं आहे मला असं वाटतं खूप चांगलं या ठिकाणी तिने केलं आहे जेमीचं देखील अतिशय मला असं वाटतं की दादांबीचा उल्लेख या ठिकाणी केला म्हणजे कधी कधी तिची बॅटिंग चांगली असते की तिचे रील्स चांगली असतात प्रश्न आपल्याला पडतो आणि म्हणजे ती मैदानात डबल एंटरटेनमेंट करत असते मध्ये मध्ये जे म्युझिक वाजतं त्याच्यावर जे मी सगळ्या प्रेक्षकांना घेऊन ठेवत असते त्यामुळे तिचं खरोखर मला असं वाटतं की आणि म्हणजे मला अनेक वेळा लक्षात येतं की ती स्मृतीला शिकवत असते की रील बनवताना कसा डान्स करायचा तर ते तेही आम्ही बघतो पण त्या फार एंटरटेनिंग आहेत आणि मला असं वाटतं राधाची स्टोरी तर खूप इन्स्पायरिंग स्टोरी आहे आणि वी आर व्हेरी प्राऊड ऑफ यू शेवटी जे खेळाडू असतात किंवा ज्यांच्यामध्ये क्षमता असते ते कुठलीही परिस्थिती कशी असली तरी त्या परिस्थितीतनं ते मार्ग या ठिकाणी काढत असतात आणि म्हणून मला असं वाटतं की तिने ज्या प्रकारे सगळ्या ऑर्ड्समध्ये देखील आज इतका उत्तम परफॉर्मन्स दिला एक भारताची उत्तम खेळाडू म्हणून तिने स्वतःला जे एस्टॅब्लिश केलंय तेही मला असं वाटतं आपल्या सगळ्यांकरता अतिशय महत्त्वाचं आहे आणि अमोल मुजुमदार जी तर आपल्या म्हणजे खरोखर कर जी मेहनत आपण घेतलेली आहे आणि भारतीय क्रिकेटमध्ये जी काही तुम्ही विशेषतः फर्स्ट क्लास क्रिक क्रिकेटमध्ये जे काही रेकॉर्ड्स या ठिकाणी तयार केलेले आहेत म्हणजे मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये अमोलजींची स्टोरी खूप सगळीकडे व्हायरल झाली तर मी तुम्हाला आजच भाकीत करतो की येत्या काही दिवसात तुमच्या स्टोरीवर एक सिनेमा निश्चितपणे बनणार बिकॉज परसिव्हिअरन्स आणि परसिस्टन्स या दोन गोष्टी जर डिफाईन करायच्या असतील तर अमोल उजूमदारांचं नाव आपल्याला डिफाईन करावं लागेल म्हणून मला असं वाटतं की आणि अर्थातच जसं सगळ्यांनी सांगितलं की सोबतचे सगळे वेगवेगळे कोचेस आहेत मे आहेत सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट जे लोक सांभाळत आहेत मला असं वाटतं का आज प्रोफेशनल क्रिकेटमध्ये हा सगळा सपोर्ट असल्याशिवाय खेळाडू परफॉर्म करू शकत नाही कारण शेवटी इतकं इतकी जास्त कॉम्पिटिशन आहे आणि फिजिकली मेंटली सगळ्या पद्धतीनं यु ह टू बी व्हेरी व्हेरी फिट आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की या सगळ्या विजयामध्ये जसा टीमचा प्रशिक्षकांचा आणि सगळ्या स्टाफचा असा एक हा एक टीम इव्हेंट आहे की सगळे मिळून हा विजय त्या ठिकाणी घडवून आणतात आणि म्हणून आपले सगळ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि शीतल तेली यांनी एक चांगली या ठिकाणी त्याला चॅलेंज म्हणा किंवा एक रिक्वेस्ट म्हणा पण Uh, आपल्याला ऑलिम्पिकमध्ये निश्चितपणे क्रिकेट एक असा आहे की ज्याच्यामध्ये गोल्ड मिळू शकतो आणि ते ऑलिम्पिकचा तो जो क्षण असतो की आपला तिरंगा ज्यावेळेस उभार जातो आणि आपलं राष्ट्रगीत वाचतं मला असं वाटतं तो अगदी uh, मनात साठवून ठेवण्यासारखा क्षण असतो त्यामुळे uh, तुमच्यासारख्या अतिशय जिद्दी टीमला जिद्दी या अर्थाने की सतरानंतर तुम्ही ठरवलं की काय झालं तरी आम्हाला जिंकायचं आणि तुम्ही जिंकून दाखवलं तर मला असं वाटतं अशी जी काही टीम आहे त्या टीमला हे शंभर टक्के शक्य आहे म्हणून आमच्या तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत करता तुम्ही नक्की त्या ठिकाणी जिंकाल आणि आम्ही सगळे निश्चितपणे तुमच्या पाठीशी आहोत नायना मॅम या ठिकाणी आहेत खरोखर मला या गोष्टीचा आनंद आहे काल मी बघत होतो जेव्हा जे मी राष्ट्रपतींसमोर सांगितलं की आमची ज्या जुन्या सगळ्या ज्या खेळाडू आहेत की ज्यावेळेस काहीच नव्हतं आणि काही मिळतही नव्हतं आणि काही रिकग्निशनही नव्हतं त्यावेळेस त्यांनी क्रिकेट हे जिवंत नुसतं ठेवलं नाही पॉप्युलराईज केलं त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं आपण विशेष या ठिकाणी अभिनंदन करूया त्या असतील मिताली राज असतील एक आपली सगळी जी काही आपल्या आयकॉनिक जुन्या कॅप्टन्स आहेत या सगळ्यांचं देखील या निमित्ताने आपण अगदी मनापासून अभिनंदन करूया आणि आज आग, खरोखर हा सोहळा घेत असताना तुम्ही आलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो आम्ही तुमचं अभिनंदन करतो कारण महाराष्ट्राकरता देखील हा इतका अभिनंदनाचा क्षण आहे महाराष्ट्राकरता इतका आनंदाचा क्षण आहे आणि तो क्षण तुम्ही आम्हाला दिला असल्यामुळे तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्यापासनं खूप मुली इन्स्पायर होतील आणि क्रिकेटला एक नवीन अशा प्रकारचं एक फ्रेश ब्लड तुम्ही अजून क्रिकेटमध्ये आणाल ही अपेक्षा व्यक्त करतो तुमची अजून खूप कारकिर्द बाकी आहे त्याच्यामुळे त्या पुढच्या करताही तुम्हाला मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि अर्थातच स्मृतीला तिच्या पुढच्या भविष्याकरता देखील विशेष शुभेच्छा देतो खूप खूप खुँ धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र